सहाय्यक नगर रचनाकार म्हणजेच Assistant Town Planner या परीक्षेसाठी तयारी करत असाल तर ऑनलाईन आणि ऑफलाईन बॅच सुरू होतंय Infinity Engineering Academy. अधिक माहितीसाठी सातशे अठ्ठ्याऐंशी सातशे एक्क्याऐंशी चौदा अकरा किंवा शहाण्णव नव्याण्णव एकोणनव्वद सत्तर सत्तर या क्रमांकावर संपर्क करा.
May I come in?
या मग खणखणीत आवाजात आता तुमचा परिचय आम्हाला करून द्या.
मी मूळचा पंढरपूर तालुका, सोलापूर जिल्ह्यातील असून सर्व शिक्षण हे पुण्यातूनच पूर्ण झालेलं आहे.
Yes, very good.
दोन हजार एकोणीस साली M I T college of engineering, Kothrud, Pune येथून पदवी उत्तीर्ण केलेली आहे.
बरं.
माझे आई माझे वडील ग्रामसेवक असून आई गृहिणी आहे.
बरं, Very good.
आणि डिग्री उत्तीर्ण झाल्यानंतर दोन हजार एकोणीस यावर्षी मी सहा महिने पंढरपूर नगरपालिकेमध्ये लायसन्स इंजिनियरच्या अंडर काम केलेलं आहे व त्यानंतर करोनामुळे ते काम बंद झालं.
ओके, बरं,
नंतर ए टी पीची ॲडव्हर्टाइजमेंट आल्यावर मी पुण्यात येऊन अभ्यास केलेला आहे व मी इथे आलेलो आहे.
ओके. त्याच्यामध्ये स्पेसिफिकली तुम्ही इंट्रोडक्शन सांगताना जर काही स्पेशल अचीवमेंट असेल, स्पोर्ट्स असेल किंवा अजून काही असेल, ती सांगितली तरी चालेल.
चालेल.
ठीक आहे. हॉबी काय आहे?
क्रिकेट खेळणे सर, स्पोर्ट्स.
क्रिकेट खेळणं. Very good. Okay. मग आता तुम्ही अधिकारी होणार आहेत, ए टी पी होणार आहे, टाउन प्लॅनिंग डिपार्टमेंटमध्ये जाणार आहे, प्रशासक होणार आहे. प्रशासक होणार ना की शासक होणार?
हो सर. प्रशासक.
काय फरक आहे प्रशासक आणि शासकमध्ये?
प्रशासक म्हणजे जो लीड करतो तो प्रशासक, गव्हर्नमेंट.
बरं, शासक किंवा शासन.
शासन म्हणजे एक ब्रॉडर लेवल कॉन्सेप्ट, महाराष्ट्र शासन, त्याच्या अंडर प्रशासक म्हणजे आपण.
बरं, तिथे कोण लोक असतात शासनामध्ये? कोण जातात तिथे?
तेही सर
येतंय तुम्हाला, फक्त शब्द सुचत नाही आपल्या ते थोडंसं ग्रामीण लहेजामुळे.
प्रशास हायर लेवलचे ऑफिसर्स असतील
ऑफिसर असतात शासनामध्ये, मंत्री वगैरे असतात ना, म्हणजे लोकप्रतिनिधी हे शासनामध्ये असतात.
सर. सॉरी सर, मंत्री मंत्रिमंडळ, कॅबिनेट मंडळ, सी एम, शासन. हो.
हां, मग आता सांगा प्रशासनामध्ये कोण जातं?
अधिकारी,
अधिकारी असतात.
अधिकारी कर्मचारी.
बरं, काय फरक आहे शासन आणि प्रशासन? फक्त प्रचा फरक आहे म्हणून सांगू नका.
नाही सर, शासन हे योजना तयार करतं, प्रशासक इम्प्लिमेंट करण्याचं काम.
तुम्ही अजूनही एकदम असं म्हणजे सिरियस झालेत एकदम, की काहीतरी आता हे इथं फासावर लटकणार आहे आपलं, काही चुकलं तर आणि काही खरं नाही आपलं.
नाही सर.
तुम्ही एक टेन्शनच घेतलेलं आहे. रिलॅक्स व्हा. मी परत एकदा सांगतोय, तुम्ही पंढरपूरवरनं आलात.
हो सर.
कुठला जिल्हा येतो तो?
सोलापूर जिल्हा.
सोलापूर जिल्हा. पंढरपूरच्या व्यतिरिक्त सोलापूर जिल्ह्यामध्ये अजून कुठले कुठले देवस्थान आहे?
अक्कलकोट आहे सर, तुळजापूर आहे, गाणगापूर आहे.
बरं बरं, ओके. गाणगापूर आहे का सोलापूर जिल्ह्यामध्ये की ते महाराष्ट्राच्या बाहेरच आहे डायरेक्ट?
सोलापूर जिल्ह्यामध्येच आहे.
सोलापूर जिल्ह्यामध्ये आहे गाणगापूर.
हो.
पण मला तर असं वाटतं की आम्ही जेव्हा गाणगापूरला ट्रिप काढतो तर ते आम्हाला कुठेतरी अडवतात एका ठिकाणी आणि पैसे मागतात मग ते तिथले आर टी ओ वगैरे तिकडले.
ते मे बी
मे बी.
वाचावं लागेल.
पंढरपूरचं मंदिर जे आहे ते किती जुनं आहे?
सातशे ते आठशे वर्षांपूर्वीचं मंदिर आहे.
फक्त बाराव्या शतकामध्ये तर मला वाटते ज्ञानेश्वर महाराज झाले, त्यालाच आठशे वर्ष झालीत.
हो सर.
आणि ज्ञानेश्वर महाराज
हो. म्हणजे नाही, जे एक्झिस्टिंग मंदिर आहे ते सर सातशे आठशे वर्ष जुनं आहे. त्याच्या आधी तिथे एक जस्ट बाराव्या शतकापासून एक मूर्ती होती असं हे करतात.
बर,
त्यानंतर मंदिराचा जो आत्ताचा स्ट्रक्चर आहे ते एवढं जुनं आहे.
ओके. तुम्हाला कधी वाटलं की तुमच्यामध्ये प्रशासक दडलेला आहे?
सर, घरी वातावरण असल्यामुळे, ग्रामसेवक असल्यामुळे आ प्रशासनात जायची आवड होती. तिथून मग मी इंजिनिअरिंग झाल्यावर स्पर्धा परीक्षेच्या माध्यमातून.
बरं, आता तुम्ही ग्रामसेवक म्हटलेलं आहे, तर ग्रामसेवक आणि टाउन प्लॅनर किंवा असिस्टंट टाउन प्लॅनर यांचं काही रिलेशन किंवा कार्याचा संबंध आहे का?
हो. आहे सर. हो.
काय आहे?
गावठाणातल्या गावाच्या ज्या बिल्डिंग परमिशन येतात ते ग्रामसेवक हा देऊ शकतो.
हम्म.
जसं टाउन प्लॅनर आपण शहरातल्या देतो, तसं गावाचं जे गावठाण आहे तिथल्या परमिशन व्हिलेज पंचायत अंडर येतात, तेथील ग्रामसेवक त्या परमिशन देतो सर. ते साम्य जर आपल्याला बघायचं असेल तर एवढं दिसेल.
बरं, तुम्ही याच्यामध्ये परमनंट ॲड्रेस लिहितानाही मुंबई बंगलोर हायवे लँडमार्क पुणेच म्हटलंय आणि इथे भुसारी कॉलनी म्हटलंय करस्पॉन्डन्स ॲड्रेस, आणि तुम्ही आता सांगताना काहीतरी पंढरपूर सांगितलं.
हो, कारण माझं सर्व शिक्षण हे पुण्यातून झालेलं आहे. हो. आम्ही मूळचा पंढरपूरचा आहे, पण सर्व शिक्षण माझं पुण्यातून झालेलं आहे पहिलीपासूनच.
मूळचे पंढरपूरचे आहात, पुण्यामध्ये झाले. बरं, आता इथे तुम्ही तालुका पुणे सिटी लिहिलंय, तर ह्या तालुका जेव्हा असतो एखादं लोकेशन तर त्याचं तालुका ऑफिस असतं तहसीलदाराचं, तर कुठे आहे ऑफिस?
हो. हो. पुण्याचं आयडिया नाही सर.
आयडिया नाही. तुम्ही लायसन्स इंजिनियरच्या अंडर काम केलं असं म्हणणं आहे तुमचं, तर लायसन्स इंजिनियर म्हणजे काय?
हो. म्हणजे सर, कोणाला जर घर बांधायचं असेल तर आपण पहिले लायसन इंजिनियरकडे जातो, तो आपल्याला प्लॅन काढून देतो आणि ते नगरपालिकेत सबमिट करतो.
हम्म.
त्यासाठी आपल्याला एक पहिले नगरपालिकेकडून लायसन इश्यू करावं लागतं हे करण्यासाठी, प्रॅक्टिस करण्यासाठी.
हे रेसिडेन्शियल कन्स्ट्रक्शनला होतं की कमर्शियलला कन्स्ट्रक्शन की सगळ्यांनाच?
रेसिडेन्शियल, कमर्शियल दोन्ही सगळे सर, कन्स्ट्रक्शन सगळं.
इंडिव्हिज्युअल माझा एक गुंठा जागा आहे आणि मला घर बांधायचं आहे तरी मला लायसन्स इंजिनियरकडे जावं लागतं का?
हां. हो सर. म्हणजे
कशासाठी? तिथनं परमिशन घ्यावं लागतं की तिथनं तो प्लॅन त्यांच्या थ्रू करून घ्यायचं?
परमिशन म्हणजे त्यांच्या थ्रू आपण नाही नाही त्यांच्या थ्रू नगरपालिकेला ॲप्लिकेशन करतो, म्हणजे ज्यांचं रजिस्ट्रेशन असेल ते असं एक.
बरं, कुठल्या कंडिशन्समध्ये तुमचं जे अप्लिकेशन आहे कन्स्ट्रक्शनचं किंवा बांधकाम परवाना म्हणतो आपण त्याला, तर ते नामंजूर होऊ शकतो?
हो सर. जर जो जसा प्लॅन सँक्शन झाला आहे त्याप्रमाणे नसेल तर
हम्म.
जे फ्र साईड मार्जिन आहे, फ्रंट मार्जिन आहे, ते नियमाप्रमाणे नसेल तर, किंवा जर नदी नाला असेल त्याचे जे डिस्टन्स असेल ते योग्य सोडलं नसेल तर, अशा स्थितीमध्ये सर.
बरं. बरं, ओके. आवाज थोडासा मोठा ठेवा. बोलताय बरोबर बोलताय, एकदम परफेक्ट तुम्ही स्पेसिफिक उत्तर देताय.
हो सर.
काही जण असं करतात की कन्स्ट्रक्शन करताना काय परमा परवाना वगैरे काही घेत नाहीत, उभारून टाकतात छोट्या छोट्या गल्ल्यामध्ये वगैरे, आणि सगळं झाल्यानंतर काय म्हणतात की हे आमचं ऑलरेडीचं घर होतं.
हो सर. हो सर. आहोत. हो सर.
तर याच्यावर काय ॲक्शन घेऊ शकते का कॉर्पोरेशन?
अनऑथराईज कन्स्ट्रक्शन असल्यामुळे सर ते ॲक्शन घेऊ शकते, त्यांना नोटीस देऊन आपण ते रिमूव्ह करू शकतो.
पण मग त्यांनी असं जर दाखवलं की माझं जुनंच होतं आणि मी फक्त रिन्युएशन केलं,
मग त्यांचं तिथे नाव काहीतरी पाहिजे, मी तिथं राहत असलो म्हणजे माझी ती जागा झाली असं होत नाही.
नाही जागा तर असणार तुमची, पण कन्स्ट्रक्शन सांगितलं नाही कोणाला.
हो.
माझी जागा आहे, मी काय केलं लपूनच रात्रभरातनंच कन्स्ट्रक्शन करून टाकलं, काही परवाना वगैरे नाही घेतला आणि असं सांगितलं की जुनंच होतं माझं.
नाही तसं मग सर ते अनऑथराईजमध्येच येईल सर.
बरं, मग तुमचे मार्क्स जे आहेत ते कन्सिस्टंटली कमी होत आलेले आहेत.
हो सर.
दहावीला चौऱ्याण्णव टक्के, नंतर सत्याहत्तर, नंतर एकदम छप्पनवरच गेलात तुम्ही डिग्रीला, ग्रॅज्युएशनला.
हो सर. हो सर.
फोर्टी सिक्स म्हटलं, इकडे फर्स्ट क्लास म्हटलं, हे हा फिफ्टी सिक्स, ते higher first.
फिफ्टी सिक्स आहे सर. हां, नाही ते सर Pune university असल्यामुळे ते कन्व्हर्जनमुळे ते पर्सेंटेज कमी दिसत आहेत, म्हणजे ते कन्व्हर्जन फॅक्टर तसा होता.
Okay okay C P G वगैरे होतं, C G P A वगैरे होतं.
C G P A होतं ते, मग ते सेवन पॉईंट फोर होतं सी जी पी ए.
बरं, ओके, बरं बरं, ठीक आहे, ठीक आहे, काही हरकत नाही. मग तुम्हाला वाटतं की मी अधिकारी म्हणण्याचे एकदम परफेक्ट मटेरियल आहे, टेक्निकल आहे, साऊंड?
हो सर. हो सर.
एक चार पाच विषयांची नावं सांगा मला सिव्हिलच्या.
सिव्हिलच्या, सॉरी सर, सिव्हिल टेक्निकल एवढं स्ट्रॉंग नाही आहे तरी ट्रान्सपोर्टेशन
पण मग आता तुम्ही होणार आहात तर बरं, सब्जेक्ट कुठले चांगले वाटतात तुम्हाला की बाबा याच्यामध्ये मला साऊंड नॉलेज आहे?
A T P technique transportation sir.
Transportation engineering.
हो.
बरं, सिग्नलमध्ये किती लाईट्स असतात?
तीन sir, red, green and amber.
बरं, मला एकदा फक्त फ्लो सांगाल का? सगळ्यात पहिले हा लाईट जर असेल तर त्याच्यानंतर हा लागतो आणि त्यानंतर हा लागतो.
पहिले सर रेड म्हणजे सिग्नल लागला, त्याच्यानंतर मग क्लिअरन्ससाठी ॲम्बर आणि त्याच्यानंतर मग ग्रीन सर.
परत एकदा चान्स देतो मी तुम्हाला, हे बरोबर सांगितलं का तुम्ही? रेड नंतर
Red, amber, green, clear the traffic. Yes हो सर.
असं लागतं की ग्रीन सुरू आहे आणि त्याच्यानंतर मग थोड्या वेळासाठी स्पॅन म्हणून अंबर लागतो आणि नंतर लाल लागतो.
हो, येस, ग्रीन ॲम्बर रेड आहे, सॉरी सर. हो सर.
ओके, ठीक आहे सर.
तुम्ही पुण्यातनं आहात?
हो.
ओके. तुम्ही एक बोलताना म्हणालात की ग्रामसेवकांना बिल्डिंग परमिशन, गावठाणातल्या बिल्डिंगसाठी बिल्डिंग परमिशनचा अधिकार आहे.
हो सर.
कुठल्या सेक्शननुसार? M R T P.
Village एम आर टी पीच्या सेक्शन अठरानुसार.
अठरानुसार ग्रामसेवकांना आहे अधिकार,
म्हणजे तसं विलेज पंचायत ॲक्टनुसार ग्रामसेवकांना अधिकार आहे. एम आर टी पी अठरामध्ये आर पी एरियाचा उल्लेख आहे, तेव्हा आर पी एरियातलं व्हिलेजमधले गावठाण असं.
परंतु ग्रामसेवकांना परमिशन आहे.
हां हो सर, हो सर, अधिकार आहे.
मग तिथे त्यांनी त्या गावठाणामध्ये एक गुंठ्यावर जर त्यांनी आठ मजली बिल्डिंग बांधली तर ती परमिशन आहे त्यांची ग्रामसेवकांना,
परमिशन देण्याचा अधिकार आहे सर त्यांना.
आठ मजली बांधली तरी देखील.
नाही नाही, जे काही नियमात असेल ते सर.
किती?
आता सर आर पी एरिया असल्यामुळे आपल्याला
परंतु आम्ही आमच्या माहितीनुसार तर ग्रामसेवकांना किंवा आता जे काही परमिशन देण्याचे कुठलेही अधिकार नाही आहेत.
हम्म.
मग ते तुम्ही जे म्हणता ना की ते सुनियोजित विकास,
हां
वेल डेव्हलप्ड विलेज, ते होणार नाही.
कोम कलेक्टरच्या पॉवर या त्यांना हे झालेले आहेत, म्हणजे नॉन कंजेस्टेडच्या
मग कलेक्टरच्या कलेक्टरच्या पॉवर प्लॅनिंग प्लॅनिंग संदर्भामध्ये बिल्डिंग परमिशनला आहेत लागू
बिल्डिंग परमिशन. आता हे गावठाणातलं ग्रामसेवकडे असेल तर उर्वरित जो नॉन कंजेस्टेड पार्ट आहे त्याचं सर कलेक्टर साहेब परमिशन देतात सर.
Building permission.
हो सर.
मग ए टी पीचं काम काय मग?
ए टी पी त्यांना असिस्ट करण्यासाठी, म्हणजे टेक्निकल सँक्शन ए टी पीचं राहील सर.
मग तुम्ही म्हणता की कलेक्टर परमिशन देतोय, मग ए टी पी कसं का सँक्शन करणार building permission?
A T पीकडून sir ते collect A T P scrutiny करून परमिशन देऊन सर ते कलेक्टर
मग तो प्रो मग तोच मला म्हणायचा फ्लो कसा आहे माझा तो.
पहिले ए टी पीकडे जाईल, मग कलेक्टर साहेब.
मग मग आता गावठाणातल्या ज्या बिल्डिंग इमारती ज्या आहेत त्या ए टी पीकडे येतच नाहीत का?
नाही सर,
आणि तेच योग्य आहे का?
नाही, योग्य नाही आहे सर ते, पण सध्या तरी तिथे काही नाही आहे म्हणजे.
Are you sure?
Yes sir.
एकदा ते चेक करा तुम्ही.
Okay sir.
गावठाण गावठाणाची व्याख्या कशी कराल as per M L R C act?
आपला जो गावातला गावाचा जो गाव नकाशा असतो त्याच्यावरचं सेंट म्हणजे जे गावठाणाची एक बाउंड्री असते सर.
हां, मग कशी ठरते ती आणि ती ठरवतो कोण? तो ठरवण्याचा अधिकार कोणाला आहे?
हा सर, कलेक्टर अधिकार आहे सर.
कलेक्टर.
हो सर.
मग जमाबंदी आयुक्त यांचा रोल काय?
काही आयडिया नाही सर.
का जमाबंदी आयुक्त हे पूर्णतः वेगळं आहे आणि कलेक्टर हे पूर्ण विभाग वेगळा आहे, दोघांचा काही संबंध नाही, असं काही आहे का?
नाही सर, काय आयडिया नाही.
आयडिया नाही. ठीक आहे. पंढरपूर नगरपालिका आहे, पंढरपूरची लोकसंख्या किती?
हो. अठ्ठ्याण्णव हजार आहे सर.
किती?
अठ्ठ्याण्णव हजार.
अठ्ठ्याण्णव हजार. बरं, मग आता ते नगरपालिका कुठल्या वर्गात जाते?
बी क्लास आहे sir.
B class. ए क्लाससाठी काय criteria?
व one lakh plus population असेल तर one lakh to three lakh असेल तर A class.
One lakh to three lakh असेल.
Three lakh
आता तुम्ही अठ्ठ्याण्णव हजार जी सांगितली ही विदाऊट मायग्रेटेड पॉप्युलेशन का काय?
without migrated, जे ओरिजिनल आहेत सर.
मग ज्यावेळेस पंढरपूरची यात्रा असते त्यावेळेस लाखोने पब्लिक तिथे येते, तर त्यावेळेस त्याचा वर्ग बदलेल का नगरपालिकेचा?
हो सर. नाही सर,
का नाही बदल?
ते म्हणजे ते परि ते आपण सेन्ससच्या ह्याच्यानुसार त्याचा ते आपण विचारात घेत नाही सर. म्हणजे वारी वारीचा हिशोब लोकसंख्येचा खरे करताना.
ते विचारात घेत नाही. अच्छा अच्छा. वारीच्या वारी आणि प्लॅनर, वारीचं नियोजन आणि प्लॅनर याचा संबंध तुम्ही अधोरेखित करा. म्हणजे काय प्रपोजल्स तयार केले गेलेले असतात वारीचं नियोजन आणि A T P planner.
Yes sir. पहिले तर सर मंदिराच्या अवतीभोवती जे अनधिकृत बांधकाम आहेत ते आपल्याला हे करावे लागतील. म्हणजे
जर त्यांना ग्रामसेवकांना परमिशन दिली असेल तर ते कसे निघतील?
परमिशन दिले असतील तर ते अनधिकृत होणारच नाहीत, जे स रस्त्यावर आलेले असतील,
मग मग ते ते जे बांधकामं जे आहेत ते तर ते प्लॅनरला आता त्याच्या प्लॅनिंग प्रोसेसमध्ये अडथळा ठरतील ना ते? जर ठरत असतील तर मग काय?
जे जे काही म्हणजे रस्त्यावर आलेले असतील किंवा चालताना त्रास होत असेल.
ते ठरवतो कोण? प्लॅनर ठरवतो का कोण ठरवतो? कुठल्या तर Planner ठरवतात.
Planner sir, planner sir.
म्हणजे ॲज अ ए टी पी म्हणून तुम्ही ते चेक करणार का की कुठल्या अनधिकृत आहेत, कुठल्या अधिकृत आहेत?
हो sir.
Are you sure?
Yes sir.
अनधिकृत बांधकामाची व्याख्या सांगा एम आर टी पी ॲक्टनुसार.
जे एकतर विदाऊट परमिशन बांधलेलं आहे किंवा सेकंड परमिशन एक वेगळीच घेतलेली आहे आणि दुसरंच बांधलेलं आहे, किंवा परमिशन मिळाली रद्द झाली तरी बांधलेली आहे, किंवा परमिशन घेऊन मॉडिफाय झाली तरी ते जुन्या परमिशननुसार बांधलेलं आहे, या सगळ्यांचा समावेश ज्याच्यात होईल ते sir unauthorised.
हां, एम आर टी पी कुठल्या सेक्शननुसार
M R T P section त्रेपन्न ते अठ्ठावन्ननुसार अनधिकृतची कारवाई.
आणि त्याच्यावर कारवाई करण्याचा अधिकार कोणाला आहे?
चीफ ऑफिसर नगरपालिकेत सर, म्हणजे जे
म्हणजे A T P chief officer chief engineer chief ऑफिसरना सांगणार.
चीफ ऑफिसर ए टी पींना सांगणार सर ते प्लॅनिंग.
मग आता पंढरपूर नगर पंढरपूर नगरपालिकेला सिटी इंजिनियर आहे का?
हो सर.
ए टी पी पण आहे.
हो सर.
ए टी पी आणि सिटी इंजिनियर यांच्या कामाचं कोऑर्डिनेशन कसं असतं?
ए टी पीकडे सर बांधकाम परवानगी एन ए लेआउटची कामे आहेत, तर सिटी इंजिनियरकडे रस्ते आणि गावातले यांचं सर विभागणी आहे.
बांधकाम परवानगी त्यांच्याकडे नाही, सिटी इंजिनियरकडे.
नाही, त्यांच्याकडे नाही सर.
कुठल्या सेक्शननुसार,
म्हणजे हे चीफ ऑफिसरांना अधिकार आहेत की ते कोणाला
कुठल्या कायद्यानुसार?
corp council act sir,
Council act कुठ कुठला?
council act एकोणीसशे पासष्ट सर.
तो सिलेबसला होता का काउन्सिल ॲक्ट?
हो सर.
नगरपालिका ॲक्ट सिलेबसमध्ये आहे.
हो. हो सर.
ओके. पिलग्रिमेज टुरिझम ही कन्सेप्ट ऐकली असेल तुम्ही.
हो सर.
हां, त्याच्या त्याच्यासाठी काय प्रपोजल्स केंद्र शासनाने दिलेले आहेत आणि ए टी पी ते कशा पद्धतीने अंमलबजावणी करू शकतात?
म्हणजे सर जे आपली धार्मिक स्थळं आहेत त्याचा जास्तीत जास्त विकास व्हावा या दृष्टीने प्रपोजल सर.
केंद्र शासनाने काय स्कीम्स पाठवलेल्या आहेत आणि ए टी पी त्याचं कशी अंमलबजावणी किंवा त्याचं इन्कॉर्पोरेशन करतात
अमृत योजना आहे सर, मग त्याच्यामध्ये
पिलग्रिमेजसाठी?
पिलग्रिमेजसाठी नाही आहे सर, इन जनरल.
मग आपण पिलग्रिमेज टुरिझमचं बोलतोय ना.
सर, आयडिया नाही.
हातवारे कमी पडतात हं तुमचे, मी परत एकदा सांगतोय,
ओके.
हां,
हातवारे करावं लागेल तुम्हाला.
हा मंदिर जे आहे, विठ्ठल मंदिर, हां, ते त्याचा टाईप ऑफ स्ट्रक्चर कुठल्या प्रकारचं स्ट्रक्चर येते?
हो सर. सर, दगडी बांधकाम आहे सर.
त्याला सिव्हिल इंजिनिअरिंगमध्ये कुठली टर्म वापरणार तुम्ही?
Stone masonry.
Stone masonry. नक्की?
हो सर.
अच्छा, ते अर्थक्वेक रेझिस्टंट आहे का?
माहीत नाही सर. सर
नसेल तर तुम्ही कसं करणार? मूळ स्वरूपाला धक्का न लागू देता कसं करणार?
sorry sir.
Okay. Smart city आणि ट्रान्सपोर्टेशन इंजिनिअरिंग यांचा संबंध काय?
स्मार्ट सिटी सर म्हणजे एक सिटी आपण सस्टेनेबल व सस्टेनेबल सिटी व्हावी व पूर्ण दिशांनी ते स्मार्ट व्हावी, जसं की
स्मार्ट या शब्दाचाच अर्थ काय? की जो स्मार्ट सिटी मिशन अंतर्गत त्याला स्मार्ट म्हणजे नक्की काय म्हटलं जातं?
म्हणजे सर जे आपल्या इन्फ्रास्ट्रक्चर फॅसिलिटीज आहेत, म्हणजे सर सिवेज ट्रीटमेंट प्लांट असेल, वॉटर ट्रान्सपोर्ट असेल, ट्रॅफिक असेल, हे सगळं परफेक्टली कॉर्डिनेटेड आणि बॅलन्स व्हावं.
ते कशा पद्धतीने होणार, कसं कोऑर्डिनेट होणार, काय त्याला
म्हणजे सर आता जर वेस्टचा विचार केला तर मग ते आपल्याला प्रक्रिया करून सांडपाणी नदीत सोडावं लागेल किंवा अजून रिड्यूस, रियूज, रिसायकल या कन्सेप्टचा विचार करावा लागेल सर.
म्हणजे प्रोव्हिजन आहे? मग ते तर आता सुद्धा आपण करतो. स्मार्टमध्ये कसं येतं ते? स्मार्ट म्हटलं या शब्दामध्ये कसं तुम्ही अधोरेखित करणार,
म्हणजे सर थोडंसं त्याला डिजिटलायझेशन करून मॅक्सिमम.
कशा पद्धतीने करणार डिजिटलायझेशन?
म्हणजे सर आता सॉरी.
ओके, शेवटचा प्रश्न तुम्हाला. एम आय टी स्कूल आहे, एम आय टी कॉलेज, M I T कॉलेजच्या भोवतालची झालेली डेव्हलपमेंट याला तुम्ही सेटलमेंट हायरार्की जी आहे त्याच्यातल्या कुठली सेटलमेंट तुम्ही कन्सिडर करणार किंवा नॉमेनक्लेचर देणार त्याला?
हो sir. हो सर.
काय नॉमेनक्लेचर असेल त्याला?
म्हणजे सर काय कळा question?
M I T college आहे, एम आय टी कॉलेजच्या आजूबाजूला जो विकास झालेला आहे त्या विकासाला सेटलमेंट हायरार्की ज्या आहेत त्या सेटलमेंट हायरार्कीमध्ये कुठलं नाव तुम्ही निवडाल किंवा नाव द्याल?
हो सर. हां सर.
क्ल्यू देतो तुम्हाला, अर्बन ॲग्लोमरेशन किंवा special investment or special priority town किंवा इतर.
Special priority towns.
बघा, तुम्हाला माहिती आहेत बऱ्याचशा गोष्टी, पण तुम्ही व्यक्त होत नाहीत, म्हणजे अजूनही तुमचं टेन्शन गेलेलं दिसत नाही मला.
हो सर.
काय इश्यू काय आहे?
इश्यू म्हणजे सर पहिलाच इंटरव्ह्यू आहे, असं काही आयडिया नाही,
नाही, पहिला सगळ्यांचाच पहिला असतो.
हां.
जास्त एक्सप्रेसिव्ह नाही आहे मी, त्यामुळे मे बी.
नाही नाही, एक्सपिरियन्सिव्ह नाही, उलट हे चांगलं आहे.
हां, एक्सप्रेसिव्ह
एक्सपिरियन्स असेल ना त्याला ओके, एक्सप्रेसिव्ह.
कमी एक्सप्रेसिव्ह हो, त्यामुळे मे बी होत असेल.
बरं बरं बरं.
एक बघा, तुम्ही प्लॅनर आहात, म्हणजे ज्या पोस्टसाठी तुम्ही अप्लाय केलेलं आहे तिथे तुम्हाला लोकांबरोबर बोलावं लागणार आहे.
हो सर.
तुम्ही टू the point बोलताय, परंतु again there is a confusion. ज्यावेळेस आपण कायदेशीर दृष्टीने जातो त्यावेळेस मग रेव्हेन्यू डिपार्टमेंटचा रोल काय, टाउन प्लॅनिंग डिपार्टमेंटचा रोल काय, ते कसे एकमेकांना इंटिग्रेटेड आहेत, ही जी प्रोसेस जी आहे ना तिथे आपण मिसिंग आहे. तुमचा संपूर्ण भर हा तुम्ही पंढरपूर नगरपालिकेमध्ये केलेल्या कामावर आहे आणि तुम्ही तेवढ्याच त्या अँगलने तेवढं तुम्ही बोलताय, परंतु प्लॅनर तो नाही आहे.
ओके सर.
प्लॅनर त्याच्यापेक्षा जास्त आहे. प्लॅनरचा जो आवाका जो आहे तो जिल्ह्यासाठी आहे, परंतु बोलताना तुम्ही जे मुद्दे मांडता ते सगळे तुमचे नगरपालिका पंढरपूर नगरपालिकेच्या कामाच्या आधारे तुम्ही बोलताय, असं माझं एक जजमेंट येतं आहे आम्हाला की ते तेवढंच होतं.
हो sir.
खरं खोटं तुम्हाला माहिती आहे, कारण जसं आपण पिलग्रिमेज टुरिझमला गेलो, केंद्र शासनाच्या योजना काय आहेत, शासनाच्या योजना काय आहेत, राज्य शासनाच्या, तिथे तुम्ही गडबडलात.
Yes.
जे तिथे ॲज अ प्लॅनर म्हणून तुम्हाला ते कोऑर्डिनेशन जे करायला हवं ते करता येऊ शकत होतं.
Okay sir.
हां,
एक्सप्रेसिव्ह जरी तुम्ही नसाल तरी ज्या गोष्टी रिक्वायर्ड आहेत, ज्याच्यामध्ये तुमचं एक्सप्रेशन आलंच पाहिजे, त्या तुम्ही टाळू शकणार नाही, कारण त्याशिवाय अधिकारी पूर्ण होणार नाही. कॉन्फिडन्स लेवल तुमचीच आहे, पण तुम्ही स्पेसिफिक राहताय त्याच्यासाठी.
Okay sir.
Assistant town planner म्हणजे सहाय्यक नगर रचनाकार या परीक्षेमध्ये दैदिप्यमान यश मिळवणाऱ्या Infinity Engineering Academy आणि महाराष्ट्राला रँकर देणाऱ्या पब्लिकेशन तर्फे आता इन्फिनिटी घेऊन आलेला आहे atp संच. चार विभागांमध्ये तुमचा दोन हजार बावीसचा जो रिवाईज सिलेबस आहे तो खूप छान पद्धतीने याच्यामध्ये मांडलेला आहे. जे एक्सपर्ट फॅकल्टी आहेत, जे कंटेंट डेव्हलपर आहेत आणि जे नुकतेच सिलेक्ट झाले होते दोन हजार बावीस या विद्यार्थ्यांनी रिव्ह्यू दिलेला आहे. हे एकमेव सेट आहे जो तुम्हाला येणाऱ्या परीक्षेसाठी एक उत्तम मार्गदर्शक ठरणार आहे. विद्यार्थी मित्रांनो, याच्यामध्ये चार सेक्शन आहेत. सेक्शन वन मध्ये तुमचे जे काही ऍक्ट्स आहेत ते ऍक्ट्स खूप चांगल्या पद्धतीने दिलेले आहेत.
सेक्शन टू आहे. सेक्शन टू मध्ये सुद्धा आरटीआय, आरटीएस सारखे ऍक्ट, त्याच्या व्यतिरिक्त जे बॉम्बे स्टॅम्प ऍक्ट असतील किंवा बाकीचे ऍक्ट असतील हे दिलेले आहेत. त्यानंतर सेक्शन थ्री मध्ये जे टेक्निकल सब्जेक्ट्स आहेत, टेक्नॉलॉजीशी रिलेटेड असेल, आरपी डीपी जो कोर सब्जेक्ट आहे ते असेल, हे सगळे दिलेलं आहे. आणि त्याच्या व्यतिरिक्त सेक्शन फोर तुमच्या सिलेबसनुसार मग ट्रान्सपोर्टेशन असेल, एन्व्हायरमेंटल असेल, एएसआर असेल, हे सगळं खूप छान पद्धतीने या सेटमध्ये मांडलेलं आहे. हा एक असा कॉम्प्रेशन सेट आहे जो तुमच्या स्टडीला यशापर्यंत पोहोचण्याची आम्ही खात्री देतो. विद्यार्थी मित्रांनो, जर तुम्हाला हा सेट हवा असेल तर ड्रीम पाथ पब्लिकेशन, मानकरवाडा, पत्रमारुती चौक, नारायणपेठ, पुणे येथे तुम्ही येऊ शकता किंवा आमच्या वेबसाईटवरनं सुद्धा हा तुम्ही ऑनलाईन घर बसल्या परचेस करू शकता. या चार बुकच्या सेटमध्ये फॉर एक्झाम्पल हा सेट थ्री आहे, ज्याच्यामध्ये technology, urbanization, government scheme, missions, policies in India and Maharashtra, theories of planning, R P, D P, T P S, local area plan, D development charges and appeal, हे इतकं स्पेसिफिक टॉपिक्स याच्यामध्ये दिलेले आहे. आता हे टॉपिक जर मला सर्च करायचे असेल तर इंडेक्सला जायची गरज नाही. मी जर बुक्सच्या या साईडला बघितलं तर मला सहज टॉपिक मिळतील. तिथे जर मी गेलो तर त्याच्यामधलाही स्पेसिफिक स्कीम्स मला मिळतील. For example P M K Y. Okay, आता ह्या टाईपचे जे ॲडिशनल फीचर्स या बुकमध्ये दिलेले आहेत. फॉर एक्झाम्पल आता इथे टेक्नॉलॉजीचा जी I S हा टॉपिक दिसतोय, म्हणजे मला सर्च करावं बस करत बसावं लागत नाही. याच्यामध्ये विद्यार्थी मित्रांनो, जर सुरुवात आपण बघितली तर बुक्सचे हायलाइट सुद्धा खूप चांगल्या पद्धतीने इथे दिलेले आहेत. म्हणजे या बुक्समध्ये नवीन काय ऍड केलेलं आहे, प्रिव्हियस इयरशी रिलेटेड संबंधित काय आहे, क्यू आर कोड कुठल्या कुठल्या गव्हर्नमेंट स्कीमसाठी दिलेले आहेत आणि रिवाईज कशा पद्धतीने केलेले आहेत, वेटेज इंडिकेटर कसे दिलेले आहेत, हे खूप छान पद्धतीने बुकच्या सुरुवातीलाच दिलेलं आहे. याच्यामध्ये जर अजून आपण आतमध्ये गेलो तर विद्यार्थी मित्रांनो, ऑथर्स नोट्समध्ये कम्प्लीट जे काही कंटेंट डेव्हलपर होते, आमचे ऑथर होते, एक्सपर्ट्स होते, त्यांनी खूप छान पद्धतीने या बुक्सला कसं वाचायचं, कसं रीड करायचं हे सुद्धा दिलेलं आहे. त्याच व्यतिरिक्त आपल्या गिरीश सरांचा इथे मेसेज सुद्धा आहे जो तुम्हाला नक्कीच मोटिवेट करेल. विद्यार्थी मित्रांनो, इंडेक्सच्या व्यतिरिक्त बघा, आता हा टेक्नॉलॉजी टॉपिक आहे तर टेक्नॉलॉजी टॉपिक वरती दोन हजार बावीस मध्ये किती क्वेश्चन्स आले होते, किती मार्कासाठी आले होते, हे बायफर्केशन सुद्धा खूप चांगल्या पद्धतीने केलेलं आहे. आणि असंच प्रत्येक सेक्शन मध्ये सुद्धा त्यांनी कम्प्लीट तुम्हाला इनपुट दिलेला आहे. याच्यामध्ये जर आपण शेवटच्या पेजवरती जाल तर तिथे ज्या ज्या काही रिक्वायरमेंट आहेत एक्झामच्या पद्धतीने, तसं पिक्चोरियल फॉर्मॅट मधली इन्फॉर्मेशन सुद्धा खूप चांगल्या पद्धतीने दिलेली आहे. विद्यार्थी मित्रांनो, यश मिळवायचं असेल तर हा संच तुमच्याकडे असलाच पाहिजे.